सलग 8 वेळा आमदार राहिलेल्या बाळासाहेब थोरात यांचा गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. या पराभवानंतर विखे थोरात वाद हा टोकाला गेला. थोरातांनी थेट विखेंच्या घराण्यातील तिसऱ्या पिढीला अंगावर घेतले. खरं तर विधानसभा निवडणुकीत थोरातांचा पराभव करून सुजय विखेंनी आपला बदला पूर्ण केल्याचे बोलले गेले. परंतु त्यानंतरही या दोन्ही कुटुंबातील कटुता कमी झाली नाही. सुजय विखेंनी वेळोवेळी टायगर अभी जिंदा है म्हणत थोरातांना डिवचलं. टायगर हा शब्द सुजय विखेंच्या तोंडात कायम राहिला. परंतु आता सुजय विखेंच्या भाषणात बिबट्या आणि मांजर हे शब्द ऐकायला मिळाल्यानंतर चर्चा वाढल्या. आता हे टायगर, मांजर आणि बिबट्या हे नेमकं काय प्रकरण आहे तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. थोरात विखे हा वाद जिल्ह्याला नवा नाही, परंतु गेल्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांचा नगर लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. शरद पवार गटाचे नेते निलेश लंके हे पहिल्यांदा खासदार झाले. या निवडणुकीत विखे विरोधक असणाऱ्या संगमनेरच्या बाळासाहेब थोरात यांची भूमिका महत्त्वाची राहिली. त्यांच्या रणनीतीमुळेच विखेंचा पराभव झाला असे सांगितले गेले. या पराभवानंतर मात्र सुजय विखे आतून बाहेरून बदलले. त्यांच्यात आक्रमकपणा वाढला. आपल्या पराभवाचा बदला घेण्याचे शब्द त्यांच्या भाषणातून वारंवार उच्चारले जाऊ लागले. त्यानंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र सुजय विखेंनी सगळी रणनीती बदलून मैदानात उडी घेतली. सुरुवातीला थोरातांच्या बालेकिल्ल्यात घुसून त्यांनी पहिल्यांदाच टायगर अभी जिंदा है ची ललकारी दिली. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर संगमनेर मतदारसंघात 4 सभा घेत वातावरण निर्मिती केली. थोरातांविरोधात स्वतः निवडणूक लढवण्याची तयारी विखेंनी केल्यावर संगमनेर मतदारसंघ अचानक चर्चेत आला. याच आक्रमकपणाने सुजय विखेंनी पारनेर, राहुरी विधानसभा मतदारसंघातही दौरे वाढवले. शिवाय या सगळ्या मतदारसंघात भाषण करताना मी कुठेही लपलेलो नाही, टायगर अभी जिंदा है, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, वादळे येत राहतात. स्वर्गीय बाळासाहेब विखेंचाही पराभव झाला होता, मी तर त्यांच्या 10%ही नाही, त्यामुळे परिस्थिती बदलणार आहे. माझा पराभव झाला पण आता पुन्हा नव्या ताकदीने उभे राहू, सामान्य जनतेचे काम करू, असं म्हणत सुजय विखेंनी त्यावेळी आपल्या प्रत्येक भाषणात धमाका उडवून दिला. टायगर अभी जिंदा है ही टॅगलाईन त्यांनी आपली ओळख बनवली. विखेंच्या याच टॅगलाईनची थोरात व लंकेंनी अनेकदा खिल्ली उडवली. परंतु विधानसभा निवडणुकीत संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात, पारनेरमध्ये राणी लंके व राहुरीत प्राजक्त तनपुरे यांचा पराभव झाला. या पराभवासही विखेंच्या तिसऱ्या पिढीचे वारस सुजय विखे हे जबाबदार राहिले अशा चर्चा झाल्या. सुजय विखेंनी बदला पूर्ण केला, परंतु टायगर अभी जिंदा है ही टॅगलाईन आतापर्यंत कायम राहिली. विखेंच्या भाषणात व विरोधकांच्या खिल्लीतही टायगर हा शब्द कायम राहिला. 2 दिवसांपूर्वी सुजय विखे पाटील हे गुवाहाटी येथे गेले होते. तेथेही त्यांनी टायगर शब्दाचा पुनरुच्चार केला.
शिर्डी विधानसभा मतदारसंघातील एक रुखे येथील वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते नवरात्र उत्सवाची ज्योत आणण्यासाठी गुवाहाटी येथे कामाख्या येथे गेले होते. गेल्या वर्षी वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या युवकांनी या वर्षीच्या नवरात्रोत्सवाची ज्योत गुवाहाटी येथून आणण्याचे नियोजन केले. या ज्योतीसाठी स्वतः सुजय विखे यांनीही गुवाहाटी येथे यावे असा शब्द या युवकांनी सुजय विखेंकडून घेतला होता. त्यानुसार हा शब्द पाळत सुजय विखेही या युवकांसोबत गुवाहाटी येथे गेले. श्री क्षेत्र गुवाहाटी येथे जाऊन सुजय विखेंनी माता कामाख्याचे दर्शन घेतले. ही ज्योत घेऊन एक रुखे गावातील सुमारे 100 युवक कार्यकर्ते आता शिर्डीच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्यामुळे सुजय विखेंनी गुवाहाटी येथे केलेल्या भाषणाची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. सुजय विखे नेमकं काय म्हणाले ते आपण एकदा पाहू.
जे आपण काही करत नसतो, देवीला करून घ्यायचं असतं आणि या मुलांच्या माध्यमातून कामाख्या मातेने आमच्याकडून हे करून घेतलं. राजकीय विषय आज काय बोलायचा नाही. मुलांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे योग्य त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मांजरींची काळजी करत नाही आम्ही. मांजरी आणि बिबट्यांना संपवण्यासाठीच टायगर अभी जिंदा है.
सुजय विखे यांनी आपल्या भाषणात राजकीय बोलणे टाळले असले तरी पुन्हा एकदा टायगर, बिबट्या आणि मांजर या शब्दांचा उल्लेख केला. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता त्यांनी बिबट्या व मांजर हे शब्द उच्चारल्याने या भाषणाची चर्चा वाढली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विखे हे पुन्हा एकदा संगमनेर व पारनेर मतदारसंघात या दोन्ही नेत्यांचा पराभव करतील अशा शक्यता यामुळे वाढल्या. आपल्या पराभवानंतर आपण एकही दिवस उसंत न घेता आपल्या पराभवास कारणीभूत असणाऱ्यांचा कार्यक्रम करणार हे विखेंनी वारंवार बोलून दाखवले आहे. आता तर थेट बिबट्या व मांजरीचा उल्लेखही त्यांनी भाषणातून केल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रंगतदार होतील अशा शक्यता वाढल्या आहेत. मित्रांनो, सुजय विखेंच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.